राज्यभरात मुंबई, ठाण्यासह सांगली, कोल्हापूर आणि पूर्व विदर्भात पावसानं चांगलाच जोर धरला आहे. कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना झोडपून काढलं आहे. नागपूर, भंडारा, वर्धा या जिल्ह्यात मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. सखल भागात पाणी साचून रस्ते जलमय झाले आहेत. त्यामुळे नागरिकांना प्रवास करताना कसरत करावी लागते आहे. अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली आहे. घरांमध्ये पाणी शिरलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. काही परिसरात रस्ते वाहतूक बंद झाली आहे. तिन्ही जिल्ह्यांमध्ये प्रशासनाकडून शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नागपुरातल्या परिस्थितीचा आढावा घेतला असून प्रशासनाला दक्ष राहण्याचे निर्देश दिले आहेत. भंडारा जिल्ह्यातल्या गोसीखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात वाढ झाल्यानं धरणाचे 33 दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे. वर्धा जिल्ह्यात शिवणफळ आणि उंदीरगावमध्ये असलेल्या नाल्यावरून पावसाचं पाणी वाहत असल्यानं पूल न ओलांडण्याच्या सूचना दिल्या आहेत. हिंगणघाट तालुक्यातला पोथरा प्रकल्प 100% भरला असून नदीकाठच्या गावांना दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. चिमूर परिसरात पावसाचं प्रमाण अधिक असल्यानं इरई धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे आलापल्ली ते भामरागड आणि आलापल्ली ते सिरोंचा महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. काही ठिकाणी रस्त्यालगत माती वाहून गेल्यानं मोठे भगदाडं पडली आहेत. भामरागड इथल्या पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं 100 गावांचा संपर्क तुटला आहे. मुंबई शहर आणि उपनगरात सकाळपासूनचा पावसाचा जोर काहीसा ओसरला आहे. दिंडोशी परिसरात सकाळच्या 6 तासांमध्ये 119 मिलीमीटर या सर्वाधिक पावसाची नोंद झाली. मुंबईत ग्रँट रोड इथली रुबीना मंजिल इमारतीचा काही भाग कोसळून एकाचा मृत्यू झाला असून 4 जण जखमी झाले आहेत. ठाणे शहरासह भिवंडीतही रात्रीपासून पावसाच्या जोरदार सरी बरसल्या. त्यामुळे अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलं. कोल्हापूर जिल्ह्यातले 74 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. जिल्ह्यातली चारही धरणं पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं नदीकाठच्या गावांना दक्षतेचा इशारा दिला आहे. पंचगंगा नदीवरील राजाराम बंधारा 36 फुटावरून वाहत आहे. तसंच राधानगरी धरणातून 1400 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सांगली जिल्ह्यात शिराळा आणि वाळवा तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे वारणा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. नदीकाठच्या लोकांना स्थलांतरित करण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. जिल्ह्यात काही ठिकाणी राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. रत्नागिरी आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांना आज अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, नांदेड, अमरावती, गडचिरोली, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. येत्या 24 तासात राज्यात सर्वदूर पावसाची शक्यता असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.